पंतप्रधानांची प्रतिष्ठा देखील कशा पद्धतीने बीड जिल्ह्यातल्या माझ्या या मायबाप जनतेचा मी आभारी आहे बीड जिल्ह्यातली जनता सत्यवादी आहे हा विजय सत्याचा आहे तुम्हाला एवढ्या विजय मिळवा लागला असं वाटत होतं का की शेवटच्या तुमचा विजय होईल नाही आपण जे बोलताय शेवटच्या नाही माझा चार फेऱ्या बाकी असतानाच विजय झालेला आहे उलट शेवटच्या दोन येक, लास्ट ला, एक लास्ट बट वनला एक लीड थोडी कमी झाली आणि लास्टला आणखी वाढली त्याच्यामुळे माझा विजय हा मी पहिल्या दिवसापासून सांगत होतो बजरंग सोनणी हाच चार तारखेला खासदार असणार आहे आणि माझ्या बीड जिल्ह्यातल्या मायबाप जनतेनं माझ्यासारख्या एक गरीबाच्या पोराला एवढ्या धनधांगट्याच्या विरोधात खासदार केलं त्याच्यामुळं खासदार मी झालो याचा अभिमान आणि याचं श्रेय जर कुणाला असेल तर त्या माझ्या बीड जिल्ह्यातल्या तमाम जनतेला हा विजय हा विजय सोपा असा होता का नव्हता ह्याचं कॅल्क्युलेशन तुम्ही केलेलं आहे पण माझ्या बीड जिल्ह्यातल्या जनतेनं एवढं डोक्यावर घेतलं होतं आणि काय काय कला झाल्या आज पंचावन्न हजार मतं माझे आणखी एक बाहेर गेलेत नाही तर माझा विजय ह्याच्यापेक्षाही जास्त मताने झालेला असता तरी हे करायचं काम बऱ्यापैकी केलेलं जेवढ्या सत्ता वापरायच्या तेवढ्या वापरल्या जे काय करायचे ते केलं पण बीड जिल्ह्यातली जनता आणि शेवटवरून कुणीतरी बघतंय त्याचे की त्याच्यानुसार हा विजय माझा अनेक मतभर नेते विरोधात होते जानंगे पाटील इथं कामाला आला का शंभर आला आसा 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 कदी, आसा कदी मी असं कधी असं कधीही म्हणलो नाही की जरंगे पाटलांच मराठा आरक्षणासाठी जी चाललेली चळवळ आहे या चळवळीचा आम्हाला फायदा होणार आणि मी आरक्षण दिल्ली पर्यंत मांडणार असंच बोललोय मी असं कधीही बोललो नाही पत्रकार मित्रांनी सुद्धा शांततेत आणि योग्य प्रश्न आता विचारावेत अशी माझी विनंती यशाचं श्रेय कुणाला देतात यशाचं श्रेय मी ज्या बीड जिल्ह्यातल्या जनतेला देतो